नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ऑफिसचा nikal jahir झालेला आहे. GDS Maharashtra सर्कलचा nikal jahir झालेला आहे. बघा, महाराष्ट्र सर्कल लिस्ट 4 डिव्हिजननुसार त्यांनी nikal jahir केलेला आहे. तुम्ही ज्या डिव्हिजनमध्ये फॉर्म भरलेला असेल त्याचा nikal तुम्ही चेक करू शकता. बघा, 688 विद्यार्थी त्यांनी सिलेक्ट केलेले आहेत. तुम्ही जर ही लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा. आज त्यांनी ही लिस्ट जाहीर केलेली आहे. जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांना मेल आणि मेसेज आलेले आहेत. बघा, तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे 14 जानेवारी 2025च्या आधी करायचे आहेत. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्याचे 2 झेरॉक्स सेट सेल्फ अटेस्टेड करून न्यायचे आहेत. 14 जानेवारीच्या पहिले तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जायचे आहे. तुम्ही जर महाराष्ट्र डिव्हिजनची जर लिस्ट चेक केली नसेल तर चेक करा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.